निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हॅलो. हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. मॅडम, मी इथून बोलत आहे.
हां, बोला.
आपलं म्हणजे काय म्हणतात ते स्वामी समर्थांचा अनुभव सांगायचा होता थोडा.
हां, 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 हां. मग सांगा ना ताई.
तुमच्याकडे वेळ आहे? आता रेकॉर्डिंग नाही आहे ना मॅडम?
हो, हो. रेकॉर्डच होतो.
नाही होत आहे का?
हो, हो.
तर नाही सांगायचं होतं काही नाही. मला चक्कर येत होती त्या एक दिवस तर मला कसं तरी वाटत होतं. मी तारक मंत्राचं सुरू केलं होतं, तर त्या दिवसामध्ये मला असं थोडं चक्कर सारखं वाटत होतं, म्हणजे असं नाही का वांतीसारखं.
अच्छा, अच्छा.
आणि तर मी झोपून होती, तर मग मला मग माझा मुलगा होता, त्याचे पप्पा नव्हते घरी, तर मग मी त्याला हां त्याला सांगते, मी मला त्याचा अभ्यासच घेत होती मी, तर मला कसं तरी होतं म्हटलं, म्हणजे चक्कर येतं असं, म्हणून मग मी डाय डायरेक्ट असं देवाचं नाव घ्यायला लागली, श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त असं म्हणायला लागले.
हो, हो, हो. हां. अच्छा. हां. हां, हां, हां.
आणि साखर पाणी वगैरे मीठ टाकून प्यायला घेतलं आणि असं पाणी प्यायला घेतलं.
हां.
तर थोडंसं मला असं म्हणजे तसंच वाटत होतं, पण मग मी थोडं पाणी वगैरे घेतलं आणि त्यांचा नामजप करत होते. तर माझा माझा मुलगा पण म्हणे, मम्मी पाणी घे असं, आणि मग तो वॉशरूमला गेला आणि तिथून निघाला आणि मी बसूनच होती इथे, तर पाणी ते पीत, तर तो म्हणतो मम्मी मला स्वामी समर्थ महाराज दिसले म्हणे इथे.
हां. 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 अरे बापरे!
म्हटलं कुठे? हां, तर कुठे म्हणजे आता मला मला समजून गेलं की म्हटलं आहे आपल्यासोबत ते असं, तर तू घाबरू नको म्हटलं, आपले ते गुरु आहे, तू घाबरू नको असंच बोलली.
हां. हो, हो. हां. हं.
म्हणजे मला तर नाही दिसले पण त्याला दिसले. तो म्हणे कुठे?
अरे वाह!
हां, तर इथे माझं मी छोटंसं देव देवघर आहे माझं, पाटावरच मांडलेलं आहे देव.
कसं की <unintelligible> करता का?
तर तिथे मी कलश ठेवलेला, कलश नव्हता, हां कलश ठेवलेला होता आणि तेव्हा फोटो पण नव्हता ठेवला मी स्वामींचा, फक्त तिथे गणपती जवळ दिसले म्हणे मला असं बोलले तो.
अच्छा. अच्छा. अरे बापरे!
हो, गणपतीच्या तो नाही करत, मी त्याला तारक मंत्राचं पाणी देणं सुरू केलं होतं म्हणजे घरात, हां असं.
तो सेवा करतो का काही? अच्छा, अच्छा. हां.
तर त्यालाच दिसले. मम्मी म्हणे मला, मी रुद्राक्ष वगैरे घालून दिलं त्याच्या पप्पानी.
हां.
त्याचे पप्पा पण स्वामी समर्थांचे खूप मोठे भक्त आहेत.
ओह!
तर हो, तर मग मला दिसले नाही पण त्याला दिसले. तो एकदम घाबरूनच एकदम म्हणजे वॉशरूममध्ये गेला आणि पाय पण नाही धुतले.
आई गं!
मला लक्षात आलं की याला दिसले, तर मग मला लक्षात येऊन गेलं की स्वामी म्हणजे ते त्यांनी मला सांगितलं, म्हणजे संकेत दिला की मी आहे तुझ्यासोबत असं म्हणून.
हं. हो,
हां, तर तो पहिला म्हणजे तोच अनुभव म्हणजे माझा.
किती छान ना ताई.
पण मी स्वामी समर्थांचं फार करत नाही, मला दत्त महाराजांवर खूप विश्वास आधीपासून.
हां, हां, हां.
आणि माझ्या जीवनातलं मी तुम्हाला आता रेकॉर्डिंग चालू आहे, असं रेकॉर्डिंग शिवाय असं एक दिवस मी तुम्हाला मला सांगायचं आहे, मी खूप मोठ्या दुःखातून बाहेर निघाले आणि म्हणजे बाहेर निघाली नाही, अजूनही अडकून आहे, पण मी आज तुम्हाला सांगू शकत नाही एवढं, पण हे छोटासा अनुभव आज मी तुम्हाला फक्त शेअर करते.
हां. हां. कुठून बोलताय ताई तुम्ही?
मी नाव नाही सांगणार, पण मी नाशिकहूनच बोलत आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा. मी शेअर करते हां ताई.
हो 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 चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.